नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आणि पेपर दोन साठी असणार आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विभागातील महत्त्वाच्या उपपत्त्या. मागील भागात आपण उपपत्त्या आणि त्याचे प्रकार बघितले होते. आज आपण त्या उपपत्ती बघणार आहोत. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पहिली उपपत्ती आहे साहचर्यवादी उपपत्ती. शास्त्रज्ञाचे नाव थॉर्नडाईक, अमेरिका. उपपत्ती त्यांची प्रज्ञाप्रमाद उपपत्ती. प्रयोगाचे साधन प्राणी वापरलेले मांजर, कुटपेटी आणि मासे. मानसशास्त्रातील कार्य चुकत मुकत शिकणे आणि चुकांचे प्रमाण कमी करणे. त्यांचे अध्ययनाचे नियम आहेत तर सज्जतेच्या तयारीचा नियम, पुनरावृत्तीचा नियम, परिणामाचा नियम. शैक्षणिक महत्त्व आहे उद्दीपक आणि प्रतिसाद यांच्यात साहचर्य घडविण्याने गरज जिज्ञासा वृत्ती निर्माण होते. परिस्थिती आणि प्रतिक्रिया यांचा संबंध सुखकारक असतो. तीन नियमांचा वापर करून अध्ययन केले जाते. त्यानंतर आहे प्र दुसरं आहे शास्त्रज्ञाचं नाव आहे पॅवलॉव, नोबेल पुरस्कार विजेता एकोणीसशे तीनमध्ये रशियातील. उपपत्ती आहे अभिजात अभिसंधान. प्रयोगाचे साधन किंवा प्राणी आहे कुत्रा, बेल, राळ आणि अन्न. मानसशास्त्रातील त्यांचं कार्य आहे नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतकाचा वापर करून नैसर्गिक प्रतिक्रिया मिळविणे. शैक्षणिक महत्त्व आहे व वर्णमुळाक्षरे शिकविताना चित्रांचा वापर कर करावा. योग्य सवय लागते. कृती बदल अकारण भीती नष्ट होते. आवडीनिवडीवर जसं ममत्कारी चमत्कारिक वृत्ती नष्ट होतात. त्यानंतर तिसरं शास्त्रज्ञ आहे स्किनर, अमेरिकेतील. त्यांची उपपत्ती आहे साधक अभिसंधान उपपत्ती. प्रयोगामध्ये सा वापरलेले साधन किंवा प्राणी आहे तर कबूतर, लाल दिवा, हिरवा दिवा, काळा कागद, पांढरा कागद. मानसशास्त्रातील कार्य आहे त्यांचं एखादी क्रिया साधन म्हणून जेव्हा उपयोगात पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली आहे असे म्हणतात. यामध्ये प्रत्याभरण व प्रत्यापलावनावर भर देण्यात आला आहे. तर या साधक अभिधान संधाचे शैक्षणिक महत्त्व आहे सोप्याकडून कठीणाकडे सूत्राचा वापर, दोन घटकांमध्ये परस्पर संबंध निर्माण करणे, क्रमशील अध्यापन, एका ज्ञानातून दुसऱ्या ज्ञानाकडे जाण्याचा उपयोग साधक सं अभिसंधान उपपत्ती आपल्याला उपयोगी पडत असते पडते. तर ही होती सहचारवादात वादी उपपत्तीमधील काही शास्त्रज्ञांची ना प्रयोग आणि त्यांचे कार्य आणि महत्त्व. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.